अलीकडेच बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्ताने उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला अनेक आमदार खासदारांनी दांडी मारली होती, त्याची चर्चाही रंगली होती. पण याच मेळाव्यात एका माजी आमदाराची गैरहजेरी सर्वांच्या चर्चेचं कारण बनली. ते माजी आमदार म्हणजे राजन साळवी. ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं म्हटलं जातंय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आपल्या पराभवाला पक्षातले काही नेते मंडळी कारणीभूत आहेत, वेळ आल्यावरती योग्य निर्णय घेईल असं म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. पण राज्याच्या पटलावरती आता वेगवान घडामोडी घडायला सुरुवात झाली आहे. यामुळे राजन साळवींचा निर्णय फिक्स झालाय का असा प्रश्न चर्चेत आहे. जेव्हा शिवसेनेत फूट पडली होती तेव्हा ठाकरेंची साथ न सोडणारे राजन साळवी आता निर्णायक भाषा का करू लागले? राजन साळवी खरंच ठाकरे गटाची साथ सोडतायत का? आणि साळवी यांच्या संदर्भात आतापर्यंत काय काय घडामोडी घडल्या ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या राजन साळवींचा शिंदे गटात पराभव झाला होता. तेव्हापासूनच राजन साळवी नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या, कारण यावेळी साळवी यांनी पक्षासंदर्भात उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. माझ्या पराभवाला काही वरिष्ठ मंडळी कारणीभूत आहेत, मी आज त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, पण कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर ते उद्धव ठाकरे गटाला सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करतील अशी शक्यता चर्चेत होती. पण आता त्यांचा प्रवेश हा शिंदेच्या शिवसेनेत होणार असल्याचं म्हटलं जात आहे, कारण ratnagiri तून ठाकरे गटाला खिंडार पडायला सुरुवात होईल असा गोप्यस्फोट अलीकडे शिवसेनेचे नेते मंत्री uday samant केलेला. कोकणातल्या अनेक पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा प्रवेश होणार आहे आणि त्याची सुरुवात ratnagiri तल्या माजी आमदारांपासून होईल असं सामंत म्हणाले होते. त्यामुळे राजन साळवी हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. राजन साळवी हे शिवसेनेचे कोकणातले खंदे शिलेदार म्हटले जातात. साळवी हे शिवसेनेचे ratnagiri तले पहिले नगराध्यक्ष आहेत. 2009, 2014 आणि 19 सलग 3 वेळा ते राजापूर मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावरती आमदार म्हणून निवडून आले. विद्यार्थी सेनेपासून त्यांनी आपल्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली आणि राजकीय क्षेत्रात काम सुरू केलं. उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळचे शिवसैनिक म्हणूनही त्यांची ओळख आहे. शिंदे गट वेगळा पडला तेव्हाही त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नव्हती. 23 मध्ये अवैध मालमत्ता प्रकरणी त्यांना ईडीकडनं नोटीस पाठवण्यात आली होती. तसंच त्यांच्या पत्नी आणि भावाची देखील चौकशी करण्यात आली होती. उत्पन्नापेक्षा 118% जास्त संपत्ती असल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला होता. त्यांच्या ratnagiri, राजापूर सहित इतर ठिकाणी मालमत्तेवरती धाडही टाकली गेली होती. त्यांच्या राहत्या घरी छापा टाकून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मोजमाप केलं होतं. तेव्हा राजन साळवी यांना अक्षरशः रडू कोसळलं होतं. पण त्यानंतरही ते भाजपवरती कडाडून टीका करत राहिले आणि कोणालाही घाबरून आपण ठाकरेंची साथ सोडणार नसल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजापूर विधानसभा मतदारसंघाची लढत ही चुरशीची झाली होती, कारण साळवी यांच्यासमोर मंत्री uday samant यांचे बंधू किरण सामंत यांचं आव्हान होतं. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा रंगलेल्या या इंटरेस्टिंग सामन्यामध्ये किरण सामंत यांनी राजन साळवींचा 19,680 मतांनी पराभव केला. या पराभवामुळे साळवी नाराज झाले. पराभवाचं खापर त्यांनी पक्षातल्या काही नेत्यांवर फोडलं आणि त्याचवेळी योग्य वेळी निर्णय घेऊ असंही स्पष्ट केलं. या विधानानंतर त्यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये त्यांनी विनायक राऊत हे आपल्या पराभवासाठी कारणीभूत असल्याचं सांगितलं होतं. यात विनायक राऊत आणि किरण सामंत यांच्यामध्ये व्यावसायिक संबंध असल्याचेही आरोप त्यांनी केले होते. या बैठकीमध्ये त्यांची ठाकरेंसोबत जोरदार खडाजंगी झाल्याचंही वृत्त होतं. या सगळ्या घडामोडी लक्षात घेतल्यास साळवी आणि पक्ष यांच्यात काही बरं चाललेलं दिसत नव्हतं. ठाकरेंच्या कठीण काळातही ठाकरेंना साथ देणारे साळवी शिवसेना का सोडतायत याचा विचार आता करायला गेला तर काही ठोस कारणं समोर येतात आणि यातलंच एक कारण म्हणजे त्यांच्या हात धुवून मागे लागलेली ईडी. त्यांच्यावर गेल्या 2 वर्षांपासून ईडीची टांगती तलवार आहे. त्यामुळे महायुतीमध्ये प्रवेश केला तर यातनं त्यांना दिलासा मिळू शकतो. दुसरं कारण म्हणजे कोकणामध्ये ठाकरे गटाची संपलेली ताकद. यंदाच्या विधानसभेत ठाकरेंच्या शिवसेनेच्या कोकणात सुपडा साफ झालाय. राजन साळवी स्वतः देखील पराभूत झाले. यामुळे 5 वर्ष विरोधी पक्षात राहणं म्हणजे स्वतःची राजकीय ताकद कमी करून घेणं. यामुळे स्वतःचं राजकीय भविष्य वाचवण्यासाठी साळवी यांच्याकडे हा एकमेव ऑप्शन आहे असं म्हटलं जात आहे. नुकतेच शेकडो पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी घेतलेल्या शिंदेंच्या शिवसेनेतले प्रवेश यामुळे कोकणात उरल्या सुरल्या uddhav thackerayंच्या शिवसेनेला जबरदस्त हादरा बसणार आहे. यामुळे uddhav thackerayंची यावरती काय प्रतिक्रिया असेल हे देखील इथं पाहणं महत्त्वाचं ठरतंय. नुकतंच uddhav thackerayंच्या शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त मेळावा ठेवण्यात आला होता. या मेळाव्याला पक्षाचे आमदार खासदार हजर होते. अनेक आजी माजी आमदारही खासदारही उपस्थित होते. पण इथं राजन साळवी यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. या मेळाव्यासाठी राजन साळवी यांना पक्षाकडनं संपर्कही करण्यात आला होता, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नसल्याची माहिती मिळते. त्यातच uday samant यांनीही धक्कादायक दावा केला की उद्धव यांच्या गटातील 4 आमदार आणि 3 खासदार लवकरच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सामील होतील आणि याचा पहिला ट्रेलर ratnagiri त दाखवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. uday सामंतांचा दावा आणि राजन साळवी यांची मेळाव्यातली अनुपस्थिती हा घटनाक्रम पाहता यावरती शिक्कामोर्तबही केला जातोय. साळवी हे गेल्या काही काळापासून उद्धव गटाच्या नेत्याच्या संपर्कात नाहीयेत, त्यामुळे त्यांची नाराजी ही स्पष्ट होती आणि ती उघडपणे दिसूनही येते. यामुळे आता राजन साळवी शिवसेनेत आपला प्रवेश नेमका कधी करतात, नक्की करतात की ह्या फक्त चर्चा सुरू आहे हे लवकरच कळेल. अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.